सनातन वैदिक संस्कृती संवर्धनार्थं
सनातन वैदिक संवर्धनाथ
मम च पुण्यफल प्राप्तये सर्वविध
मम च
सर्वविध
अभ्युदय प्राप्त्यर्थं पुण्यपावन हरिहरात्मक जनस्थानक्षेत्रे
अभ्युदय जनस्थानक्षेत्रे रामतीर्थे पापहारिणे
रामतीर्थे पापहारिणी श्री गंगा गोदावरी
श्री गंगा गोदावरी पूजनम
पूजनम करिष्ये. असं म्हणून पाणी सोडून द्यावं.
सगळ्यांनी हात जोडावं सगळ्यांनी.
नंतर प्रार्थनापूर्वक गणपतीला नमस्कार करावा. महागणपती स्मरणम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गंगा गोदावरी पूजनम. हात जोडून डोळे मिटून godavari मातेचं ध्यान करावं. ध्यानम. आद्य स्वच्छ लसद्मुकुल वसनां पद्मासनस्थायिनीं हस्तन्यस्तवराभयाब्जकलशां राकेन्दुप्रभां भास्वद्भूषण गंधमाल्यरुचिरां चारु प्रसन्नाननां श्री गंगादि समस्त तीर्थनिलयां ध्यायामि godavari. श्री गंगा गोदावर्यै नमः. ध्यानं समर्पयामि. श्री godavari मातेचे आवाहन करून गोदापात्रात अक्षता वाहाव्या. आवाहनम. श्री गंगा गोदावर्यै नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. श्री godavari मातेला आसन प्रदान करण्यासाठी अक्षता व्हाव्या. आसनम. श्री गंगा गोदावर्यै नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. श्री godavari मातेच्या पायावर पाणी घालत आहोत असा विचार करून पाणी नदीपात्रात सोडावे. पाद्यम. श्री गंगा गोदावर्यै नमः. पाद्यम समर्पयामि. पळीत गंध, अक्षत, फूल घालून ते पाणी श्री godavari मातेला अर्पित करावे. अर्घम. श्री गंगा गोदावर्यै नमः. अर्घं समर्पयामि. श्री godavari मातेला आचमन म्हणून तीन पळ्या पाणी द्यावे. आचमनम.
श्री गंगा गोदावर्यै नमः. आचमनीयं समर्पयामि. श्री godavari मातेला एक पळीभर पाणी वाहावे. स्नानं श्री गंगा गोदावर्यै नमः. स्नानं समर्पयामि. श्री godavari मातेला वस्त्र अलंकारा प्रीत्यर्थ अक्षता वाहव्यात. वस्त्रं श्री गंगा गोदावर्यै नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. godavari मातेस गंध, अक्षत, फुलं इत्यादी वाहावे. तसेच महिलांनी हळद कुंकू वाहावे आणि आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करावी. श्री गंगा गोदावर्यै नमः. चंदनं समर्पयामि. अक्षतान् समर्पयामि. हरिद्रा कुंकुमादि सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. पूजकाने धूप दीप प्रज्वलित करून घ्यावे. श्री godavari मातेला धूप अथवा उदबत्ती ओवाळावी. नंतर तुपाचे निरांजन ओवाळावे. धूपं श्री गंगा गोदावर्यै नमः. धूपमाघ्रापयामि. दीपं श्री गंगा गोदावर्यै नमः. दीपं दर्शयामि. पाण्याचे चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पात्र ठेवावे. त्याभोवती पाणी फिरवावे आणि श्री godavari मातेला नैवेद्य समर्पित करावे. नैवेद्यम ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. श्री गंगा गोदावर्यै नमः. नैवेद्यं समर्पयामि. godavari मातेला यथाशक्ती दक्षिणा समर्पित करावी. दक्षिणां श्री गंगा गोदावर्यै नमः. यथाशक्ती दक्षिणां समर्पयामि. कापूर लावून घ्यावा आणि श्री godavari मातेस कर्पूर निरांजनाने ओवाळावे. नीराजनम श्री गंगा गोदावर्यै नमः. कर्पूर नीराजनं समर्पयामि.